सलग तिसऱ्या दिवशी रेस्टॉरंट, बारच्या अतिक्रमणावर पालिकेचा हातोडा. FC रोडवरील पबमध्ये रात्री उशिरापर्यंत मद्यविक्रीसह पार्टीमध्ये अंमली पदार्थांचं सेवन होत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर थंडावलेल्या महापालिकेच्या बांधकाम विभागाला आता हॉटेल, बार, पबच्या अतिक्रमणावर कारवाईचा बडगा उगारला आहे. मंगळवारनंतर सलग तिसऱ्या दिवशी शहरातील विविध भागातील हॉटेल, बारच्या साईड आणि फ्रंट मार्जिनमधील अनधिकृत बांधकामावर कारवाई केली. आज सलग तिसऱ्या दिवशी कर्वेनगर डीपी रस्त्यावर हॉटेल, बार, पबच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली आहे.